पालकमंत्री जयकुमार रावल यांना जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मनमानी कारभाराविरोधात योग्य ती कारवाई होण्याबाबत निवेदन देण्यात आले. एकलव्य संघटनेचे विश्वनाथ सोनवणे यांनी पोलीस अधीक्षक यांना तालुक्यातील आर्वी शिवारात अवैध धंदेविषयी निवेदन देण्यात आले होते. मात्र पोलीस अधीक्षक यांनी आठ ते दहा तास बसून ठेवले, तसेच अवैध धंद्याच्या ठिकाणी जाऊन येऊन त्यांनीच कारवाई करण्यास सांगितले. त्यामुळे माझ्या जीवितास अवैध धंदे करणारे धमकी देतील व जीवितास धोका आहे. यामुळे पोलीस अधीक्षक धिवरे यांच्या मनमानी कारभाराविरोधात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी संघटनेच्या वतीनं धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे करण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचा विषय अतिशय गंभीर असा आहे की धुळे जिल्ह्याचे जे प्रशासकीय अधिकारी, प्रमुख अधिकारी आहेत एस पी साहेब यांनी काल आमच्या कार्यकर्त्याला निवेदन देण्यासाठी गे गेलं असताना की त्याच्या गावामध्ये दोन नंबरचे धंदे बोकावले आणि त्या दोन नंबरच्या धंद्यावर धंद्यावरती बसणारे जे मुलं आहेत ते आजूबाजूच्या जे कॉलेजच्या पोरी आहेत त्यांची नावं घेतात आणि प्रांजळ अशी मागणी करण्यासाठी आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला होता की तुम्ही साहेब या गुंडांचा बंदोबस्त करा. असं असताना एस पी साहेबांनी रात्री आठ वाजेपर्यंत त्याला त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि बसवल्यानंतर त्याच्या गावात जाऊन त्यालाच सांगितलं की चल आता तू इथं पुढारक्या करतोय तर तू आम्हाला दाखव की कुठे कुठे दोन नंबरचे धंदे चालतात. म्हणजे आम्ही जर गावात जर समाजासाठी जर काही करत असू आणि त्याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला मदतीला बोलवत असू आणि पोलीस प्रशासन अशा पद्धतीने जर आम्हाला वागणूक देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही माननीय पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये या प्रशासनाचा कशा पद्धतीने कारभार चालू आहे, ही सामाजिक सामाजिक चळवळ असताना देखील त्याची गळचेपी करण्याचा प्रयत्न माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडनं या ठिकाणी होतोय. आणि त्याचबरोबर बरोबर उद्या उठून जर आमच्या कार्यकर्त्याला जर काही झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार एस पी साहेब असतील असं देखील आम्ही या निवेदनाद्वारे माननीय पालकमंत्री यांना कळवलं आहे. आणि हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर प्रकार आहे. हा म्हणजे कारण नसताना हा काही आरोपी नव्हता, हा लोकांच्या कल्याणासाठीच त्याची मागणी त्या ठिकाणी मांडण्यासाठी गेला होता आणि याला आरोपीसारखं त्या ठिकाणी ट्रीट केलं. तर हे अतिशय गंभीर कृत्य या ठिकाणी एक जबाबदार पोलीस अधिकारी यांच्याकडनं झालेला आहे. म्हणून आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, विरोध करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने न्याय मिळवून घेण्यासाठी सक्षम आहोत हे या ठिकाणी आपल्या माध्यमातून जाहीर करतो.